मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक क्लिअर टायटल सुंदर असा बांधकाम केलेला अलिशान बंगलो. कोकणामध्ये अशा स्वरूपाची जर प्रॉपर्टी पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे चार गुंठे आणि हा कलेक्टर एन ए प्लॉट आहे. स्वतंत्र सातबारा, सिंगल ओनर सिंगल सातबारा असलेली ही प्रॉपर्टी आहे. हा चौदाशे पन्नास स्क्वेअर फूट बांधकाम केलेला हा प्रशस्त अलिशान असा बंगलो आहे. बाहेर प्रशस्त असा व्हरांडा आहे आणि त्यामध्ये हा सुंदर असा झोपाळा मालकाने बांधलेला आहे. आतमध्ये हॉल, किचन आणि टू बेडरूम अशा स्वरूपाचा हा to be H K bungalow आहे. प्रशस्त हॉल आहे, त्याला लागून किचन आहे, तसेच मास्टर बेडरूम आहे. चोवीस तास पाणी, लाईटचे कनेक्शन आहे. हा बंगलो डांबरी रस्त्याला लागून आहे, त्यामुळे तुमची गाडी प्लॉटला अगदी किंवा या बंगलोजवळ सहजरित्या येऊ शकते. शृंगारतळी मार्केटपासून हा बंगलो पाच किलोमीटर अंतरावर आहे. गुहागरचा बीच चौदा किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई दोनशे सत्याहत्तर तर पुणे दोनशे एकेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटसहित बंगलोची मालकाने सांगितलेली किंमत आहे बहात्तर लाख रुपये. हा बंगलो किंवा बंगलोचा स्वतंत्र घरपट्टी असेसमेंट उतारा आहे. प्लॉट एन ए आहे, त्यामुळे ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुम्हाला कर्ज सुविधा उपलब्ध होऊ शकते. हा बंगलो तुम्हाला पाहायचा असेल, व्हिजिट करायचा असेल, खरेदी करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.